सुपारी. लहानपणी एकदा पूजेला बसल्यावर पौराहित्य करणाऱ्या भटजीने गणपती पूजन म्हणून मला शुद्धोदक स्नानम समर्पयामी असे म्हणून त्याने समोरच्या चौरंगावर ठेवलेल्या सुपारीवर पाणी ओतण्यास सांगितले. मी कुतूहल म्हणून विचारल्यावर मला समजले की ती सुपारी म्हणजेच गणपती. भारतीयांच्या धार्मिक विधीमध्ये सुपारीला चक्क गणपती म्हणजे देवता मानण्याची रूढ दिसून येते. कोणत्याही पूजेची सुरुवात जेव्हा होते तेव्हा गणपती म्हणून सुपारीच ठेवली जाते. घरात औक्षण केल्यावर किंवा ओवाळल्यानंतर पैसे नसतील तर सुपारी तरी ओवाळणी म्हणून टाकावी असा संकेत आहे. सुपारीला शुभकारक, मंगलदायक आणि सृजनाचे प्रतीक मानल्यामुळे लग्न किंवा कोणत्याही सणसमारंभात स्त्रियांची ओटी भरताना तांदूळ, खोबरे याबरोबर सुपारीही असतेच. एवढेच कशाला, आहेर करताना पुरुषाला टोपी, टॉवेल आणि त्याचबरोबर पान सुपारी किंवा किमान सुपारी तरी दिली जाते. पान आणि सुपारी या दोन्हींचा एकत्रित उल्लेख केला जात असताना तरीही सुपारी स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व केवळ टिकवून आहे असे नव्हे, तर तिची एक वैशिष्ट्यपूर्ण ओळख देखील तिने निर्माण केलेली आहे. सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक क्षेत्रापासून ते अगदी गुन्हेगारी क्षेत्रापर्यंत तिचा नावलौकिक आहे. सुपारी किलर हा शब्द गुन्हेगारी क्षेत्रात खूप गाजलेला शब्द. पैसे घेऊन हत्या करणाऱ्याला सुपारी किलर म्हणतात. अर्थात सुपारी घेणे म्हणजे एखादे काम स्वीकारणे या मराठी भाषेतील वाक्प्रचाराचा अर्थ गुन्हेगारी क्षेत्रात एवढा लोकप्रिय झाला आहे की याच्या नावाची सुपारी घेतलीये, याच्या नावाची सुपारी याने दिलीये अशी वाक्ये गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या किंवा गुन्हेगारी कथानकाच्या चित्रपटात पाहायला मिळतात. कंपनी, वास्तव, परिंदा, दयावान या चित्रपटातील नायकच सुपारी किलर होते. पण सुपारीची ही कुप्रसिद्धी अगदी अलीकडील काळातील आहे. वस्तुतः सुपारी धार्मिक, सांस्कृतिक जीवनात मात्र पावित्र्य आणि मांगल्याचे प्रतीक आहे. सुपारी ही लक्ष्मी म्हणजेच संपत्ती, पैसा याचे द्योतक आहे. सुपारीला अडकी असेही म्हणतात आणि म्हणूनच सुपारी कातरण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या अवजाराला अडकिता असे नाव आहे. त्याचबरोबर आपली आर्थिक स्थिती हालाकीची आहे हे सांगण्यासाठी काही जण माझ्याकडे पैसा अडका नाही असे म्हणतात. बहुतेक या ठिकाणी अडका हा शब्द पैसे निर्देशक करणारा आहे. धार्मिक कार्यात सुपारी ही पत्नीची प्रतीक म्हणून मानली जाते. अर्थात सुपारीला पत्नी मानणे म्हणजे स्त्रियांना वस्तू मानण्यासारखे आहे. पण प्राचीन हिंदू धर्मातील पुरुष वर्चस्ववादी विचारांचे हे प्रकटीकरण आहे.
हे खेदाने म्हणावे वाटते, विधवांना कोणत्याही पूजाविधी करता येत नाहीत, पण पत्नी मयत झालेल्या विधूर व्यक्तीला मात्र कमरेला सुपारी बांधून सर्व विधी करता येऊ शकतात. सुपारीचे पावित्र्य नारळ या फळाएवढेच असल्यामुळे किंवा तशी संकल्पना रूढ असल्यामुळे ती फोडणे म्हणजेच शुभ कार्याची सुरुवात झाली असे मानले जाते. लग्नाच्या बोलणीत बैठकीमध्ये वधू आणि वर या दोन्ही पक्षातील आहेर, उपचार, देणेघेणे, सोनेनाणे याबाबतचा तो विशिष्ट वाद सन्मानाने आणि समोपचाराने मिटला की कोणीतरी मध्यस्थ म्हणतो, फोडा आता सुपारी आणि काढा बरं तारीख. सुपारी फुटली म्हणजे लग्न ठरले आणि आता केवळ लग्नाची तारीख काढणे एवढेच काम राहिले. एकदा सुपारी फुटली की काही नव्याने मागणी करायची नसते असा देखील एक संकेत आहे. मध्यंतरी एका वाघ्या मुरळीचे एक गीत ऐकले होते. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. सुपारी म्हणजे लक्ष्मी, संपत्ती, पैसा याचे प्रतीक असल्यामुळे ती आपसुकच लग्नाला बाजाराचे स्वरूप प्राप्त करून देते. पण समाज मान्यता असल्यामुळे सुपारीशिवाय एकही विधी किंवा पूजा होत नाही हेही तितकेच महत्त्वाचे. सुपारी हे संपन्नतेचे निदर्शक म्हणून नवरदेवाच्या हातात हळकुंडासोबत सुपारी देखील बांधतात. भारतीयांच्या आणि विशेष करून महाराष्ट्रीय पूजाविधी, सणसमारंभात महत्त्वाचे स्थान निर्माण करून बसलेली सुपारी हजारो वर्षांपासून सर्वांना भुरळ घालते आहे. सुपारी आपल्याकडे पांढरी सुपारी आणि लाल सुपारी. लाल सुपारीत पुन्हा खाण्याची मोठी लाल सुपारी आणि पूजेत उपयोगाला पडणारी लाल लहान सुपारी, जी खायला खूप तुरट आणि कडवट लागते. त्यानंतर चपटी चिकणी सुपारी म्हणून एक सुपारी असते. विशिष्ट पद्धतीने शिजवून खाण्यालायक केलेली असते. या सुपारीच्या छोट्या छोट्या तुकड्यांना विविध फ्लेवर वापरून गुलाब सुपारी, इलायची सुपारी इत्यादी अशा अनेक सुपाऱ्या बाजारात उपलब्ध आहेत. सुपारीला इंग्रजीमध्ये अरेकानट म्हणून ओळखतात. पण पान आणि सुपारीचे एवढे घनिष्ठ नाते आहे की पानाला बेटल लीव्ज म्हटल्यामुळे सुपारीला बेटल नट या नावाने ओळखतात. असे असले तरीही पानाशिवाय सुपारीची स्वतंत्र ओळख गेल्या हजारो वर्षांपासून आहे. भारतात कर्नाटकातील शिमोगा जिल्ह्यात सुपारीचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर होते. पान आणि सुपारीच्या नात्याला नवरा बायकोचे नाते म्हणून पाहिले जाते. व्हिएतनाम या देशात लग्न तेव्हाच ठरते जेव्हा मुलगा मुलीच्या घरी पान आणि सुपारी नेऊन देतो. नवरा बायकोचे नाते म्हणजे पान आणि सुपारीचे नाते अशी म्हण तेथे आढळून येते. असे म्हणतात की फार पूर्वी सारीपाटाचा डाव हा सुपाऱ्या ठेचूनच खेळला जायचा. पण सुपारी जास्त काळ टिकणे अशक्य म्हणून पुढे लाकडी सोंगट्या वापरण्यात आल्या. सुपारी आणि लोकसंगीत यांचा जवळचा संबंध आहे.
अडकित्याने करकर आवाज करत सुपारी कातरत बैठकीची लावणी ऐकणे हे अस्सल रंगेलपणाचे प्रदर्शन असते. म्हणून तर सुपारीवर अनेक लावण्या आढळतात. भर दुपारी फुटली सुपारी, कात चुना तरी मागवा, आजच दुपारी हिची सुपारी फोडायची, रूपाने देखणी सुपारी चिकनी, सोळावं सरलं अशा लावण्यांनी महाराष्ट्राला वेध लावले. लोकभाषेत एखादी स्त्री अतिशय सुंदर आणि नाजूक असेल तर तिला चिकनी असे उच्चारले जाते, ते सुपारीच्या अनुषंगानेच. त्याचे कारण सुपारी ही मुळातच शृंगारतेचे प्रतीक आहे. आपल्याकडे सुपारी ही प्रामुख्याने पानासोबत खाल्ली जात असल्यामुळे पानाचे सर्व संदर्भ सुपारीबाबतही सांगता येतील. अडकित्याने सुपारी फोडण्याची ज्याची त्याची वेगवेगळी पद्धत असते. काही जण त्याचे स्लाईससुद्धा करतात. काही जण खडा सुपारी तर काही जण अगदी लहान भुकटी करूनही खातात. ग्रामीण भागात सुपारीच्या तुकड्याला खांड म्हणतात. हल्ली सुपारी आणि कात यांचे मिश्रण करून तंबाखू घालून केलेल्या गुटख्यासोबत पान मसाला सुपारी खूप प्रसिद्ध झालेली आहे. परवा देशप्रेमी या चित्रपटातील अमिताभ बच्चन यांच्यावर चित्रित झालेले खातून की खिदमत में सलाम अपुन का तानेदिन तंदाना हे गीत ऐकताना यातील एका ओवीमध्ये हैदराबादी शैलीत म्हटले आहे, ये पाना में कलेजे के तुकडे, सुपारी की जगह रखो, छाबड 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 के छाबड जा. या गाण्यात व्यक्त केलेली सुपारीबद्दलची जी भावना की सुपारी म्हणजे काळजाचा तुकडा, एवढा उत्तुंग भाव प्रकट करणारी आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.